महाराष्ट्रातच नाही तर देशातील प्रत्येक राज्यातून, प्रत्येक तालुक्यातून, जिल्ह्यातून, प्रत्येक परिसरामध्ये या व्यक्तीचं नाव माहिती नाही असा एकही परिसर नसेल किंवा त्यांचं नाव घेतल्यानंतर कोणालाही नाव ओळखीचं नाही असा एकही व्यक्ती आपल्याला महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध असणारं नाव समाज प्रबोधनकार श्री हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर. इंदोरीकर निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर म्हटलं की सर्वांच्या मनामध्ये उत्सुकता लागते आणि आकर्षण वाढतं. आणि इंदोरीकर महाराजांचं कीर्तन जर कुठे असेल, त्यांचा कार्यक्रम जर कुठे ठेवलेला असेल तर पन्नास पन्नास किलोमीटर, शंभर शंभर किलोमीटर प्रवास करून त्यांचं कीर्तन ऐकण्यासाठी जातात. एवढी चाहूल त्यांच्या वक्तृत्वाची आणि त्यांच्या बोलण्याची समाजाच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि त्यांच्या कीर्तनाला बोटावर मोजण्या इतका समाज कधीही नसतो, तर हजारोंच्या संख्येनेच त्यांच्या कीर्तनाला समाज असतो. समाजामध्ये त्यांची छाप आणि एक विशिष्ट त्यांची वेगळी शैली आहे आणि त्यांचं बोलणं हे समाजामध्ये लगेच प्रभाव टाकतं आणि ताबडतोब परिवर्तन करायला भाग पाडतं. एवढं सुटसुटीत त्यांचं समाज प्रबोधन आणि कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी निवडलेला हा खूप मोठा निर्णय आज समाजाला सुधरवून जातो आणि वेगळा आदर्श निर्माण करून जातो. परंतु परंतु याच नेतृत्वाला, याच समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख यांच्या अडचणीमध्ये सध्या वाढ झालेली आहे आणि त्यांना सध्या सोशल मीडियावरती भरपूर प्रमाणामध्ये ट्रोल केलं जात आहे. त्याचं कारण आणि सर्वात मोठी बातमी सध्या समोर आली आणि यावरूनच एक व्हिडिओ आपल्यासाठी सुद्धा हा तयार करण्यात आलेला आहे. आणि त्या ट्रोल करण्यामागचं आणि निवृत्ती महाराज देशमुख यांच्या या ट्रोल करण्यामागे सोशल मीडियावरती त्यांना जे ट्रोल केलं जात आहे, कशामुळे ट्रोल केलं जाते आणि नेमकं घडलंय काय आणि त्यांना नेमकं आता यामध्ये खुलासा करण्याची काय गरज आहे हेच आपण आता पाहणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे, निवृत्ती महाराज देशमुख यांच्या मुलीचा हा साखरपुडा दोन दिवसापूर्वी झाला आणि एवढा मोठा साखरपुडा झाला, त्या साखरपुड्याला शंभर दोनशे नाही, हजार नाही, हजारोंच्या संख्येने संपूर्ण तो वसंत लॉन्स, ज्या वसंत लॉन्समध्ये साखरपुडा ठेवण्यात आला होता तो वसंत लॉन्स संपूर्ण भरगच्च असा पब्लिकने भरून गेला होता. आणि विशेष फक्त साधारण व्यक्तीच नव्हती त्या साखरपुड्यात, तर तिथे आमदार, खासदार, छोटे छोटे कार्यकर्ते असंख्य असे त्या ठिकाणी होते आणि आपल्याला माहिती आहे ते फोटो देखील आपण पाहिलेले आहेत. परंतु विशेष या साखरपुड्यावरून निवृत्ती महाराज देशमुख यांना ट्रोल करण्यात आलं आणि सध्या देखील ट्रोल करण्यात येत आहे. याचीच पार्श्वभूमी आपण समजून घ्यायची आजच्या या व्हिडिओमध्ये. निवृत्ती महाराज देशमुख यांनी त्यांच्या मुलीचा साखरपुडा, त्यांच्या मुलीचं नाव ज्ञानेश्वरी आणि ज्या मुलासोबत विवाह करण्याचं ठरवलं आणि संपूर्ण साखरपुड्याचं नियोजन आणि पुढील लग्नाची तारीख असेल, त्यांचे जावाई निवृत्ती महाराज देशमुख यांचे जावाई साहिल असं त्यांचं नाव, ज्ञानेश्वरीचा आणि साहिल यांचा साखरपुडा हा वसंत लॉन्समध्ये करण्यात आला आणि वसंत लॉन्समध्ये शेकडोच्या संख्येने गाड्याने वऱ्हाड त्या ठिकाणी आणण्यात आलं आणण्यात आलं नाही तर ते वऱ्हाड निवृत्ती महाराज देशमुख यांचे जे भक्त परिवार आहे किंवा त्यांचा चाहते परिवार आहे त्यांनी साखरपुड्याला हजेरी लावली फक्त एका शब्दामध्ये. आणि निवृत्ती महाराज देशमुख हे जे बोलत होते, वारंवार कीर्तनामध्ये सांगत होते की लग्नाला जास्त खर्च करू नका, हुंडा देऊ नका, जेवायला काही करू नका, मंडप असेल, बँजो असेल, सजावट असेल, हा वायपट खर्च करू नका आणि तेच पैसे मुलीच्या नावाने एफ डी म्हणून करून टाका आणि त्यांच्या सुखी संसाराला पुढे चालून त्याचा फायदा होईल. वायपट खर्च करू नका आणि आयुष्यभर रडत बसू नका, कर्जबाजारी होऊ नका. हा जो समाज प्रबोधनामध्ये केलेला आदेश होता समाजासाठी, आज निवृत्ती महाराज देशमुख यांच्या या साखरपुड्याच्या कार्यक्रमावरून ट्रोल करण्याचं कारण म्हणजे महाराज तुम्ही समाजामध्ये सांगत होतात की वाही खर्च करू नका, एकदम साध्या सुध्या पद्धतीने लग्न करा, तर तुम्ही जे केलं ते चुकीचं नाही का? समाजाला तुम्ही सांगितलं आणि स्वतः तुम्ही एवढा मोठा खर्च करून एवढा मोठा साखरपुडा आज तुम्ही केलेला आहे, हे आम्हाला मान्य नाही, असं समाजामधून सध्या नेटकऱ्यांद्वारे ट्रोल केलं जात आहे. तर आता याच ट्रोल करण्यामागचा मोठा खुलासा आपण करणार आहोत, तो म्हणजे असा, निवृत्ती महाराज देशमुख यांना ट्रोल करण्यामध्ये काहीही अर्थ नाही, कारण निवृत्ती महाराज देशमुख हे नेतृत्व आणि समाज प्रबोधनकार असल्यामुळे त्यांचं वक्तृत्व आणि त्यांची वैयक्तिक जीवनशैली जर आपण पाहिली अनमोल आहे, त्यांच्या एक टक्का देखील कोणाला करणं होणार नाही. कारण साखरपुड्यामध्ये त्यांनी वायपट खर्च कोणताही केलेला नाही किंवा मोठं अवाढव्य साखरपुडा केलाय असं काहीही नाही. पब्लिक बघून तुम्ही ऑब्झर्वेशन करणं म्हणजे हे चुकीचं, कारण निवृत्ती महाराज देशमुख यांची गोशाळा आहे, हजारोच्या संख्येने त्यांच्याकडे विद्यार्थी आहेत, शाळा आहे, शाळेमध्ये वेगवेगळ्या सुविधा आहेत, इंटरनेटचे सगळे संपूर्ण तिथे शिक्षण आहे. जे अनाथ विद्यार्थी आहेत त्यांना तिथे इंदोरीकर महाराज शिक्षण देतात. आंतरराष्ट्रीय शिक्षणासाठी जर कोणाला होतकरू असेल, हुशार विद्यार्थी असेल तर त्यांना देखील आंतरराष्ट्रीय शिक्षण स्वतःच्या फी मधून देतात. मोठमोठ्या डिग्र्यांचं शिक्षण ते देतात, जे की आईवडील करू शकत नाहीत, एवढा खर्च इंदोरीकर महाराज करतात. दुसरी बातमी अशी आणि माहिती अशी आहे त्या साखरपुड्यातील की इंदोरीकर महाराजांनी एवढा मोठा साखरपुडा केला, परंतु कोणाच्याही डोक्याला फेटा हा बांधलेला नाही. मंत्री असो की संत्री असो, कार्यकर्ता असो, कोणाच्याही डोक्याला फेटा तो बांधण्यात आलेला नाही आणि कोणालाही बसण्यासाठी चेअर म्हणजेच खुर्ची टाकण्यात आलेली नाही. आणि ही नवीन पद्धत आपण सुरू करू.
म्हणून इंदोरीकर महाराजांनी ही नवीन पद्धत त्यांच्या मुलीच्या लग्नामध्ये सुरू केली. जसं बोलणं तसं करणं हे इंदोरीकर महाराजांनी करून दाखवलेलं आहे. जे की नेटकरी म्हणतायत की समाजासाठी एक बोलतात आणि स्वतः एक करतात, हे चुकीचं आहे. तर मी सांगू शकतो की इंदोरीकर महाराजांनी तेथे भाषण देखील केलेलं आहे, साखरपुड्यामध्ये दोन शब्द बोललेले आहेत, त्यामध्ये त्यांनी हा खुलासा केलेला आहे की नाराजी होईल म्हणून फेटा कोणालाच बांधायचा नाही आणि कोणालाच मोठेपणा किंवा कोणालाच कमपणा दाखवायचा नाही, सगळे समान. आणि राहिला विषय खर्चाचा, तर इंदोरीकर महाराजांनी साखरपुड्याच्याच दिवशी जो वहिपट खर्च होणार होता, खुर्च्या असतील, फेटे असतील, बाकीचे जे खर्च असतील तुरळक, ते खर्च न करता त्याच खर्चातून नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना, या अतिवृष्टीमध्ये ज्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना आज एक लाख अकरा हजार रुपयाची देणगी, अकरा हजार रुपयाची समजा मुख्यमंत्री फंडामध्ये आर्थिक सहायता निधीमध्ये इंदोरीकर महाराजांनी एक लाख अकरा हजार मुलीच्या साखरपुड्याच्या दिवशी मदत म्हणून त्या फंडिंगमध्ये मदत केलेली आहे. इंदोरीकर महाराज जसं बोलले, जे समाजात बोलतात ते तसं करतात आणि ते आपल्याला साखरपुड्याच्या दिवशी केलेलं आपल्याला दिसून येतं. दुसरी बातमी, इंदोरीकर महाराजांना ट्रोल करत असताना एक विचार करायला पाहिजे. इंदोरीकर महाराजांनी जे बोलले की वाईपट खर्च करू नका, कर्ज काढून मुलीचे लग्न करू नका, मोठमोठे लग्न करू नका, वाईपट खर्च करू नका आणि कर्ज बाजारी होऊ नका, हे म्हणण्याचं मागचं कारण एकच आणि त्यांनी साखरपुडा केला त्या मागचं कारण एकच आहे. इंदोरीकर महाराजांची परिस्थिती चांगली आहे, ते दिवसाला दोन दोन चार चार कार्यक्रम करतात, त्यामुळे इन्कम देखील चांगलंच आहे, त्यांची परिस्थिती चांगली आहे, त्यातून सत्कर्म देखील बरंच करतात. परंतु त्यांची सुद्धा एक मुलगी आहे, त्या मुलीचं लग्न थोडं चांगलं थाटामाटात केलं तर काहीच अडचण नाही. परंतु तुमच्या मुलीचं लग्न तुम्ही एवढं मोठं साखरपुडा का केला, हा जो प्रश्न निर्माण झाला त्यावरती एकच सांगू इच्छितो की मुलीचं लग्न थाटामाटात करा, परंतु वायफट खर्च करू नका. आणि ज्यांची परिस्थिती, इंदोरीकर महाराजांनी जे संबोधन केलं होतं कीर्तनामध्ये, जे त्यांचं व्हिडिओ व्हायरल होतोय त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलेलं असं आहे की तुमची परिस्थिती नाजूक आहे, तुमचं इन्कम कमी, तुमचा इन्कम सोर्स कमी, तुम्ही शेतकरी, तुम्ही छोटे बिझनेसमॅन, तुमचा छोटा व्यवसाय, हातावरती पोट आहे आणि तुम्ही लोकांचे लाखो रुपयाचे पैसे व्याजाने कर्ज काढून जर तुम्ही मुलींचे मुलांचे लग्न करत असाल आणि नंतर समाजाला काही घेणं देणं नाहीये, तुम्ही कसं लग्न केलंय, दोन शब्द बोलतील आणि निघून जातील, काही केलं कितीही केलं तरी ते कमीच आहे, तेवढी बरोबरी तर होणार नाही मोठ्या मंडळींपुरती. परंतु तुम्ही दिखाव्यासाठी कर्ज काढून जर तुम्ही खर्च करून मोठे लग्न करत असाल आणि पुन्हा आयुष्यभर संपूर्ण तुम्ही कर्ज बाजार राहत असाल, दुःखाच्या सावट्यात जात असाल, तर तुम्ही छोटे मोठे लग्न करा, माळी घाला आणि तेच पैसे मुलीच्या लग्नाला फंडिंगमध्ये तिच्या करिअरला पुढील आयुष्यासाठी संसाराला लावा. हा उद्देश इंदोरीकर महाराजांचा होता. असं नाहीये इंदोरीकर महाराजांनी तसं लग्न करावं, कारण इंदोरीकर महाराजांकडे चांगली परिस्थिती, त्यांचं इन्कम चांगलं आहे. हा भाग आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्यांच्या प्रबोधनाचा भाग एक की दिन दुबळे गरीब त्यांनी दिखावा करू नये, चार पैसे कर्ज काढून दिखावा करू नये, असा त्यांचा उद्देश आहे त्या भाषणाचा, त्या कीर्तनातील संबोधनाचा.
तर मला असं वाटतं की आता तुमचा गैरसमज दूर झालेला असेल या ट्रोल करण्यामागे आणि इंदुरीकर महाराजांच्या या संपूर्ण साखरपुड्याच्या त्यांच्या मुलीच्या या कार्यक्रमादरम्यान झालेली संपूर्ण ही घटना. आपल्याला काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया कळवा आणि आपल्या M M G news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन घडामोडीसोबत. धन्यवाद.